उन्हाळ्याची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असताना माणिकडोह धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचे चित्र सध्या स्पष्ट दिसत आहे. ऐन उन्हाळ्यात कुकडी कालव्याला पुराचे स्वरूप प्राप्त झाले असताना शेतकऱ्यांतून मात्र संतापाची लाट दिसून येत आहे. सध्या पाण्याचे राखण करण्याची गरज असताना तालुक्यातील लोकप्रतिनिधी आहे तरी कुठे, असा प्रश्न जुन्नर तालुक्यातील संतप्त शेतकरी वर्गातून विचारण्यात येत आहे. धरणात ज्या आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यांना मात्र आज पाण्यासाठी वनवन फिरावं लागत आहे. त्यांच्या जनावरांना चार ते पाच किलोमीटरपर्यंत पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. मागील काळात कर्जतचे आमदार रोहित पवार हे जास्तीचं पाणी सोडा यावर ते ठाम आहेत असे चित्र स्पष्ट झालं असताना जुन्नरमधील अधि अधिकारी वर्ग देखील कुणाच्या तरी दबावाखाली काम करत आहेत अशी शंका या निमित्ताने शेतकरी वर्गातून बोलून दाखवली जात आहे.